धनश्री ही अल्पवयीन असून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने तिच्या अज्ञानाचा फायदा घेत तिला फूस लावून पळून नेले असावे. त्यामुळे त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्धात कायदेशीर तक्रार दाखल केली आहे. डहाणू तालुक्यातील सरावली परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. संतोष सोनजी कांबळी या कामगार व्यक्तीच्या 13 वर्षांच्या अल्पवयीन मुलीचा अचानक घरातून गायब होण्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. संतोष कांबळी हे सरावली येथे कुटुंबासह राहतात. 26 जुलैला संतोष कांबळी नाईट शिफ्ट नंतर सकाळी घरी पोहोचले असता ही घटना घडली. त्याच दिवशी सकाळी 7:30च्या सुमारास पत्नी संगीता उठली आणि त्यावेळी मुलगी धनश्री घरात होती. मात्र तब्येत बिघडल्यामुळे संगीता पुन्हा झोपल्या. पुन्हा 8:30 वाजता उठल्यावर तिला लक्षात आले की धनश्री घरात नाही. तिने संपूर्ण घरात बाथरूममध्ये शोधाशोध घेतली, मात्र ती कुठेही दिसली नाही. लगेच संगीता यांनी संतोष यांना उठवून सांगितले की मुलगी घरात नाही. त्यानंतर संपूर्ण कुटुंब आणि नातेवाईकांनी मिळून परिसरात तिचा शोध घेतला. धनश्रीचा शोध घेताना Savta, Laxmipada, Dahanu beach, Chikhla, Dahanu railway station, Dhundalwadi, Raipur आणि सोलशेत इत्यादी परिसरात शोध मोहीम राबवण्यात आली. नातेवाईकांनी फोनवर संपर्क साधून माहिती घेण्यात आली, मात्र धनश्रीचा काहीही थांगपत्ता लागत नाही. या सर्व घडामोडीनंतर संतोष कांबळी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यांनी असा संशय व्यक्त केला आहे की धनश्री ही अल्पवयीन असून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने तिच्या अज्ञानाचा फायदा घेत तिला फूस लावून पळून नेले असावे. त्यामुळे त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्धात कायदेशीर तक्रार दाखल केली आहे. धनश्रीचे वर्णन पुढील प्रमाणे आहे. वय 13 वर्ष 8 महिने आणि 4 दिवस, उंची 5 फूट, सडपातळ बांधा, केस काळे व लांब, नाक सरळ, अंगात काळी टी शर्ट व जीन्स पॅन्ट, पायात काळी सँडल आणि बरोबर काळ्या व हिरव्या पट्ट्याची शाळेची बॅग. ती मराठी, हिंदी आणि आदिवासी भाषेमध्ये बोलते. कुणालाही धनश्रीबाबत काही माहिती असल्यास तातडीने 8669604052 या क्रमांकावरून डहाणू पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.